श्री स्वामी विवेकानंद इंग्रजी ज्ञानपीठात बैलपोळ्याचा उत्साह, विद्यार्थ्यांनी साकारली मराठमोळी संस्कृती. शेगाव नगर परिषद संचालित PM Shri school श्री स्वामी विवेकानंद इंग्रजी ज्ञानपीठात दिनांक 23 ऑगस्ट रोजी पारंपरिक बैलपोळा उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेत विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा विकास व्हावा व संस्कार जपले जावेत या उद्देशाने वर्षभर नवनवीन उपक्रम राबवले जातात. त्याच धाग्यावर यंदाही मराठमोळ्या परंपरेत बैलपोळा मोठ्या आनंदात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्री चोपडे मॅडम यांच्या हस्ते बैलाची पूजन करून करण्यात आली. प्री प्रायमरीचे चिमुकले विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांच्या वेशभूषेत सजून शेतीस लागणारी पारंपरिक साधने वापरत बैलपोळ्याचा आनंद लुटला. इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी स्वतः मातीचे बैल बनवून त्यांना आकर्षक सजावट केली. तसेच विद्यार्थ्यांनी वाजत गाजत प्रत्यक्ष बैलाची मिरवणूक काढून मराठमोळा जल्लोष केला. या उपक्रमामागे विद्यार्थ्यांचे मातीशी व बैलाशी नाते घट्ट व्हावे, शेतकऱ्यांचा परिश्रम कळावा व आपले संस्कार जोपासले जावे हा हेतू होता. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Thanvi sir, Karade sir, Shende sir, Mahale sir, Navkhe sir, Waghode sir, Wankhede madam, Shekade madam, More madam यांनी परिश्रम घेतले. Yuva Kranti न्यूजसाठी सचिन कडूकार, शेगाव.
मी PM Shri school Swami Vivekananda English Jnanpith Nagar Parishad Shegaon ची प्रिन्सिपल. आज आम्ही आमच्या शाळेमध्ये पोळा सण साजरा करीत आहोत आणि या पोळ्यानिमित्त मुलांना बैल काय असतात, त्यांच्यासोबत कसं आपलं नातं असावं हे आपण, कारण आपला देश जो आहे तो कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे मुलांना या सगळ्या नॉलेजची खूप आवश्यकता आहे. आज रोजी सगळे आपले जे विद्यार्थी आहे हे शेती आणि बैलजोडी यांच्यापासून दूर जात आहे, म्हणून आम्ही स्पेशली पोळ्याचा हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये आम्ही बैलांसोबत रॅली काढलेली आहे आमच्या शाळेची. त्याचबरोबर बैलबंडीमध्ये मुलांना बसून त्याची सैर करत आहोत. तर याचा आम्हाला खूप आनंद होत आहे की आमच्या मुलांना आम्ही हे सगळं करत आहोत. आणि याचं जर श्रेय द्यायचं असेल तर आमच्या शाळेचे शेंडे सर यांनी ही बैलजोडी इथं आणलेली आहे आणि त्याच्यामुळेच आम्हाला हा सगळा प्रोग्राम छान करता आला आहे. हा मोठ्या विद्यार्थ्यांसाठी प्रोग्राम आम्ही ठेवला आहे. त्याचप्रमाणे छोट्या मुलांचा प्रोग्राम आमचा आज 11 वाजता आहे. त्या छोट्या मुलांना आम्ही महाराष्ट्र दर्शनाचं सर्व काही माहिती देऊन पोळ्याविषयी महत्त्व सांगणार आहोत. धन्यवाद.